पैठण विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आपला दावा करणार असून एकोणतीस ऑगस्ट रोजी पैठण तालुक्यातील राजापूर येथून गावाच्या पारी घोंगडी बैठक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास पन्नास गावांशी संपर्क करून या बैठकीचा समारोप पैठण शहरात करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महाराष्ट्र ओबीसी सेल आयोजित पैठण तालुक्यात गावनिहाय घोंगडी बैठका पार पडल्या असून याचा समारोप पैठण शहरात करण्यात आलाय. यावेळी ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश रेणके, प्रदेश संघटक सचिव फैसल शेख, marathwada विभाग प्रमुख जितेंद्र अटक, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अतुल गावंडे, तालुकाध्यक्ष विलास भैया शेळके, विधानसभा अध्यक्ष उदयसिंग तावर यांची प्रमुख उपस्थिती होती. नेहमीप्रमाणे यंदाही पैठण विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आपला दावा करणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. एकोणतीस ऑगस्ट रोजी पैठण तालुक्यातील राजापूर येथे गावाच्या पारी घोंगडी बैठक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास पन्नास गावांशी संपर्क करून या बैठकीचा समारोप पैठण शहरात करण्यात आलाय.
शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावच्या पारी हा प्रदेश राष्ट्रवादी ओबीसी सेलने कार्यक्रम आयोजित केला होता. शरदचंद्रजी पवार साहेबाच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचा उदय झाला आणि याला मूर्त स्वरूप राष्ट्रवादी प्रदेश ओबीसी ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी दिलंय. महाराष्ट्रातील टोटल वीस मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. त्याची सुरुवात पैठण विधानसभा मतदारसंघातून झाली आहे. ज्यावेळेस ह्या कार्यक्रमाचं प्रयोजन म्हणजे जे महापुरुष आपण घेतलेले आहेत, असं नाही की हे फक्त चारच महापुरुष आहेत. महाराष्ट्राला संतांची आणि महापुरुषांची, समाजसुधारकांची मोठी परंपरा आहे. पण हे चार आपल्याला असे वाटले की आज खरंच या लोकांची आपल्याला खरंच दिशा दर्श दर्शवण्याची गरज आहे. शिवाजी महाराजांचा स्वाभिमान, महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचे जे सामाजिक न्यायाची संकल्पना होती, तसेच आंबेडकरांचा जो खरंच संविधानवाद होता, जे या संविधानाच्या संरचनेनुसार आज आपला पूर्ण भारत देश चालतोय. आजच्या राज्यकर्त्यांना ह्या संकल्पनेचा कुठेतरी विसर पडलाय. तो परत आधी ज्यावेळेस गाव जागृत होईल त्याच वेळेस, ज्यावेळेस समाज जागृत होईल त्याच वेळेस आपल्या महाराष्ट्रात परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही संकल्पना परत गावातल्या लोकांपासून सुरुवात करून ही संकल्पना पूर्ण राज्यात राबवावी अशी संकल्पना आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महाराष्ट्र संघटक सचिव या पदावर कार्यरत आहे आणि इथे जमलेल्या माझ्या पत्रकार बंधूंनो, सर्व प्रथम माझा सगळ्यांना अस्सलाम वालेकुम, जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. आज पैठण तालुक्यामध्ये आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब तसेच ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष माननीय राजा राजपूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही पैठण तालुक्यामध्ये शिव शाहू फुले आंबेडकरांची वारी गावाच्या पारी या उपक्रमानिमित्त मागील एकोणतीस तारखेपासून आजपर्यंत एक घोंगडी बैठक घेतलेली आहे. या घोंगडी बैठकीमध्ये शिव म्हणजे शिवाजी महाराज, फुले म्हणजे महात्मा फुले, शाहू म्हणजे शाहू महाराज, त्याच्यानंतर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचे जे कार्य आहे सामाजिक आणि राजकीय, त्याच्याबद्दल संपूर्ण गावा गावा गावागावामध्ये जाऊन संपूर्ण माहिती आणि त्यांच्या कार्याबद्दल गावकऱ्यांना माहिती दिली.
शहराध्यक्ष उमेश परदेशी, महिला आघाडीच्या शहराध्यक्ष उर्मिला शिंदे, युवराज चावरे, पिटू पाटील चिंतामणी, विकास शिसोदे, भाऊसाहेब पिवळे, आबासाहेब भुमरे, रामेश्वर डिघोळे, डॉक्टर कमलाकर, भगवान चौधरी, बद्री झिरपे आदींनी या घोंगडी बैठकीसाठी परिश्रम घेतले. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.